भारतीय जनता पक्षाकडून सातत्याने इतिहास बदलण्याचा प्रयत्न सातत्याने होतोय, याची अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे देवेंद्रजींचं जे छत्रपतींबद्दल स्टेटमेंट आलं सुरतबद्दल, त्यानंतर हे जे आलंय आणि मी भुजबळ साहेबांचे आभार मानते की काल भुजबळ साहेबांनी येऊन एक स्टेटमेंट केलं आणि जे आपले इतिहास आहेत महाराष्ट्रातले, मग जयसिंगराव पवार साहेब असतील किंवा सावंत सर असतील, इंद्रजित सावंत सर, या सगळ्यांनी काल जे वास्तव आहे, इतिहास हा कुणाच्या मनाने लिहिलेला नसतो, ते वास्तव असतं, ते तुमच्या सोयीचं असू दे किंवा नसू दे असं नसतं ते. त्यामुळे मला आश्चर्य वाटतंय की भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरचे सगळे लोक हा छत्रपतींचा इतिहास हा चुकीच्या पद्धतीने मांडतायत, हे दुर्दैव आहे. आणि हा छत्रपतींच्या बाबतीत अतिशय असंवेदनशील प्रकार हा भारतीय जनता पक्षाने जो सुरू केलाय, हा इतिहास चुकीचा जो ते मांडतायत तो आम्ही त्यांना मांडू देणार नाही, कारण छत्रपतींचा मान सन्मान झालाच पाहिजे आणि त्यांच्या बाबतीत जर कोणी चुकीची विधानं करत असतील तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करू.